भाजप अनुसूचित जाती मोर्चा Nagpur शहरतर्फे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्याविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांच्या संविधान संपवणार या वक्तव्याविरोधात Nagpur च्या संविधान चौकात आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. राहुल गांधी यांनी विदेशातील विद्यापीठातील मुलाखतीत कालांतराने आम्ही देशातील आरक्षण समाप्त करू असं वक्तव्य केलं. लोकसभा निवडणुकीत संविधान आणि आरक्षण या मुद्द्यावर निवडणुका लढणारी काँग्रेस देशात एक चेहरा आणि विदेशात एक चेहरा दाखवते असा आरोप आंदोलकांनी केलाय. यावेळी राहुल गांधी यांचा प्रतिकात्मक पुतळा देखील जाळण्यात आला. भाजपचे माजी आमदार मिलिंद माने यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झाले. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. पाहूयात ते काय म्हणाले.
आज आम्ही या ठिकाणी जे निदर्शने करीत आहोत याचा विषय असा आहे की नुकतेच राहुल गांधी विदेश दौऱ्यावर आहेत आणि ते अमेरिकेत आहेत. अमेरिकेच्या एका विद्यापीठाच्या इंटरव्ह्यूच्या दरम्यान एका विद्यार्थ्याने विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर देत असताना म्हटलं की आम्ही भारत देशातील आरक्षण कालांतराने समाप्त करू. वास्तविक पाहता की मागच्या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या संविधान आणि आरक्षण या विषयाला घेऊन काँग्रेस या देशामध्ये निवडणुका लढली आणि काँग्रेस एक म्हणजे चे देश देशामध्ये एक चेहरा दाखवते आणि विदेशामध्ये ते सत्य बोलतात. विदेशामध्ये जे सत्य बोलतात तिथून त्यांना प्रसिद्धी लाटायची असते, परंतु देशाच्या आरक्षणाच्या विषयामध्ये त्यांच्या मनामध्ये काय सुरू आहे हे ते आमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यांनी त्यांच्या मनातलं जे आहे, त्यांच्या पोटात जे आहे, कट कपट जे आहे ते त्यांच्या ओठावर आलेलं आहे विदेशामध्ये. आणि इथे ते नेहमी असं सांगतात लोकांना की आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत, आम्ही संविधानाचे रक्षक आहोत. वास्तविक संविधानाचा खून करणारे हेच काँग्रेसी लोक आहेत आणि आरक्षणसुद्धा संपवण्याच्या मार्गावर तेच आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जो आरक्षणाचा निर्णय आलेला आहे, सुप्रीम कोर्टामध्ये जाणारे कोण? दहा वर्षापूर्वी सुप्रीम सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाच्या संबंधात, आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या संबंधात आणि आरक्षणाच्या क्रिमिनलच्या संदर्भामध्ये काँग्रेसच कोर्टामध्ये गेलेली होती. निकाल आता आलेला आहे. आता जसाच निकाल सुप्रीम कोर्टाचा आलेला आहे तर क्रिमिनल आणि ए पी सी टीचा आरक्षणाचा जो निर्णय आहे तो त्यांनी आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेस धार्जिण्या सरकारांनी लागू केलेला आहे. याचा अर्थ त्यांच्या मनातच होतं की वर्गीकरण झालेलं पाहिजे आणि क्रिमी लेअरसुद्धा लागला पाहिजे. आणि इथे महाराष्ट्रातले काँग्रेसी नेते खोटे पांघरून झूल झाकून इथे महाराष्ट्रातल्या दलित जनतेला, मागासवर्गीय जनतेला मूर्ख बनविण्याचं काम करतात. इथले काँग्रेसी नेते आरक्षणाचा आव आणून दाखवतात, संविधानाचा आव आणून दाखवतात. संविधानाचा मर्डर करणारे, खून करणारे ते हे काँग्रेसचे येते हरामखोर. हमेशा त्यांनी संविधानाला प्र प्रश्नामध्ये टाकलेलं आहे, संविधान बदलवलेलं आहे, संविधानाचा मूळ ढाचा बदलवण्याचा काँग्रेसींनी प्रयत्न केलेला आहे आणि इथे संविधान बदलविणार अशा भावनेखाली त्यांनी खोटे नॅरेटिव्ह पसरून या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका लढलेल्या आहेत. आमचा या गोष्टीला विरोध आहे. राज जे राहुल गांधी जे विदेशात जाऊन बोललेले आहे, ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि जनताने जनतेने जनतेने सतर्क राहावं. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळतो, मग ते एस सी असो, एस टी असो, ओ बी सी असो, एन टी असो, या सर्वांनी काँग्रेसपासून सावध राहावं. आरक्षणाचं संरक्षण भारतीय जनता पार्टी करत आहे, करत आलेली आहे आणि करत राहणार.